आपल्या आजूबाजूला असे बरेच त्रासदायक कपटी लोक असतात जे आपले जवळचे असतात पण खूप त्रासदायक असतात, निगेटिव्ह असतात आणि ते नेहमी आपल्या मनाचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करत असतात. तर ही जी त्रासदायक माणसं असतात त्यांना हँडल करणं साधं सरळ माणसाला थोडं कठीण जाते आणि आपल्याला बऱ्याचदा इच्छा नसतानाही त्यांच्या मनाप्रमाणे वागावं लागतं, त्यांचा त्रास सहन करावा लागता. अशा लोकांच्या वागण्याची पद्धत थोडी लक्षात घेतली तर आपला त्रास कमी होऊ शकतो. मग अशा लोकांबरोबर आपण कसं वागू शकतो, अशा लोकांबरोबर कशा प्रकारे डील करायची ते आपण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वप्रथम यांना तुम्ही टाळू नका, कारण यांना टाळून टाळून तुम्ही किती टाळणार. आतापर्यंत आपण टाळू शकलोय नाही ना, मग पुढेही नाही टाळू शकणार आणि याचा समोरच्याला कधी ना कधी जावंच लागेल. म्हणून त्यांना टाळण्यापेक्षा यांना फेस करायला शिका, त्यांना सामोरे जायला शिकलं पाहिजे. जेव्हाही ती व्यक्ती तुमच्या समोर येईल तेव्हा तुम्ही त्यांना तिच्या तिच्यामुळे तुम्हाला त्रास होतोय, जी तुम्हाला इरिटेट करते, ती जशी तुमच्या समोर आली ती तुम्हाला काहीतरी बोलणार आहे, ती बोलायच्या आधीच तुम्ही तुमच्या मनाची तयारी करून ठेवा. शंभर टक्के याच्या बोलण्याचा मला त्रास होणार आहे, शंभर टक्के हा असं काहीतरी बोलणार ज्यामुळे मला त्रास होईल, ताण येईल. त्यानंतर तो व्यक्ती तुमच्याशी बोलून गेल्यावर स्वतःला जे थोड्या वेळेपूर्वी तुम्ही समजावलं होतं त्याला तुम्ही परत रिपीट करा. मला वाटलंच होतं की हा असंच काहीतरी बोलेल, याचा हेतूच मुळात मला त्रास व्हावा असा आहे, असं बोलून स्वतःला समजावण्याचा प्रयत्न करा आणि तो व्यक्ती तुम्हाला जे काही बोलला असेल ते विसरण्याचा प्रयत्न करा. हे सहज नाही, पण तुम्ही प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला ह्याची सवय झाली की त्रास होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो स्वतः काहीही सांगू दे, काहीही विचारू दे, आपण मात्र त्याच्याशी वन वर्ड कम्युनिकेशन ठेवायचं. जसं की बरोबर आहे, अच्छा असं झालं का, नाही नाही असं काही नाही आहे, बर बर ठीक आहे. अशा प्रकारे अशा व्यक्तींशी बोलायचं आणि आपला त्रास कमी करायचा. आपण जितकं त्यांना रिस्पॉन्स देतो तितकं ते त्यांचं बोलणं जास्त वाढवतात किंवा ते आपल्याला एखाद्या गोष्टीवरून ब्लेम करत असतात. पण आपण जितकं नाही म्हणतो ना तितकं ते आपल्याला जास्त ब्लेम करत जातात. त्यामुळे ते जे सांगताय ते हो म्हणून मोकळं व्हायचं, जेणेकरून ते लवकर तिथून निघून जातात. आणि त्यांना असंही कळ कळतं की अरे माझ्या बोलण्याचा तर समोरच्याला काही फरकच पडत नाही आहे, आणि म्हणून ते तुम्हाला का काही वेळेनंतर बोलणंच सोडून देतील, तुमची इन्सल्ट करणं बंद करून टाकतील. कारण अशा लोकांना हेच हवं असतं की तुम्हाला फरक पडला पाहिजे, म्हणून ते तुम्हाला जास्त इरिटेट करतात.
अजून एक गोष्ट म्हणजे तो जे काही सांगतोय तिथे तुम्ही खूप क्युरियोसिटी दाखवायची नाही. आपण समोरच्याचं बोलणं ऐकण्यात जास्त इंटरेस्ट नाही दाखवला तर आपोआपच तो व्यक्ती शांत होऊन जातो. आणि अशा व्यक्तींशी स्वतःहून स्वतःची कोणतीही गोष्ट तुम्ही शेअर करायची नाही. जर तुम्ही तसं केलं तर तुम्हाला तो अजून आज आपल्याला तो खूप जवळचा आहे असं दाखवून तो ऐकून घेईल आणि वेळ आल्यावर मात्र शंभर टक्के याचा तो गैरफायदा नक्कीच घेणार. त्यामुळे आपली कोणतीही गोष्ट त्या अशा व्यक्तींसोबत तुम्ही शेअर करू नका. आपल्या ज्या पर्सनल गोष्टी आहेत त्या अशा लोकांना कधी सांगायच्या नाही. अशा लोकांवर कधीच विश्वास ठेवायचा नाही, कारण अशी व्यक्ती कधीच कोणाची होत नसते. त्यामुळे तुम्ही सावध राहा, प्रामाणिक राहा. अशा लोकांसमोर आपल्या जवळच्या माणसाबद्दल तर चुकूनही काही सांगू नका. आपलीच माणसं आपल्याच विरोधात कटकारस्थान करायला मागे पुढे पाहत नाही. एखाद्या व्यक्तीशी आपलं पटत नसेल तर त्याच्याबद्दल काहीही बोलू नका. अशा लोकांशी कधीही नजर चुकवून बोलू नका. मग भलेही तुम्ही तुमच्या घरात असाल, बाहेर असाल, कुठेही असाल, त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बोला, त्यांच्याकडे बघून बोला. आपण त्यांच्याकडे बघितलं नाही तर बऱ्याचदा त्यांचा गैरसमज होतो की आपण त्यांना घाबरत आहो आणि ते बरोबर आहेत. ही त्यांना कुठे माहीत असतं की खरं तर आपल्याला त्यांच्याकडे बघण्याची सुद्धा इच्छा नसते आणि म्हणून आपण त्यांच्याकडे बघत नसतो. अजून काही माणसं कशी असतात माहिती आहे का? ती आपल्याला काही बोलल्यानंतर जोक ऐ-, जोक ऐकल्यासारखं दाखवतात आणि आपल्याला काहीही कितीही टेन्शन असलं ना तरीही अशा टॉक्सिक लोकांसमोर आपण खुश आहोत, सगळं काही ठीक आहे असंच दाखवायचं असतं. कारण आपण दुःखी आहोत, टेन्शनमध्ये आहोत, त्यांना सांगितलं किंवा समजलं तर त्यांना दुःख होणार नाही, उलट त्यांना अजून जास्त मजा येईल, आनंद होईल. ज्या प्रकारे या लोकांशी आपलं दुःख शेअर करायचं नाही, त्याच प्रकारे या लोकांना आपला आनंद सुद्धा शेअर करायचा नाही. आपल्या सुखदुःखापासून अशा धूर्त कपटी लोकांना दूर ठेवायचं. जर आपण एखादी गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय तर तेही ती गोष्ट मिळवण्याआधी त्यांना सांगायचं नाही, कारण ते आपल्यावर हसणारच आहेत की अरे तू असं असं करतोयस, तुझ्याने नाही होणार. ते आपल्याला डिमोटिवेट करण्याचा अतोनात प्र-, प्रामाणिकपणे प्रयत्न करायला लागतील आणि आपल्याला तिथे मागे ओढण्याचा प्रयत्न करतील. अशा लोकांमुळे आपण खरंच डिमोटिवेट होऊन जातो आणि आपल्याला कळत ना कळत असे काही आपल्या आयुष्यात लोक नक्कीच येतात जे आपल्यासोबत आपल्या समोरच गोड बोलतात, तोंडावर गोड बोलतात आणि मागून मात्र ते आपला तिरस्कार करतात, आपल्याविषयी निगेटिव्ह बोलतात.
म्हणून जर तुम्ही त्यांना जास्त महत्त्व दिलं, तुमची एखादी गो आनंदाची गोष्ट त्यांना सांगितली तर ते तुमच्या तोंडावर तुमचं अभिनंदन करतील आणि कसं या आनंदाला विरजन लावायचं याची तयारी करायला सुद्धा ते सुरुवात करतील. त्यामुळे अशा लोकांपासून तुम्ही सावध राहा. दुसरी गोष्ट म्हणजे या माणसांचं कसं असतं तुम्हाला माहिती आहे का? ही माणसं इमेज कॉन्शियस असतात, बदनाम व्हायला घाबरतात आणि स्वतःची खोटी इमेज घेऊन फिरत असतात. ते स्वतः सतत स्वतःला फेक दाखवत असतात. त्यांच्या बोलण्यात आणि त्यांच्या असण्यात खूप काही फरक असतो. ते जसे बोलतात, समोरच्याला जसं दाखवतात ते अजिबात तसं ते नसतात. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा लोकांकडून कधीही आर्थिक मदत तुम्ही घेऊ नका. अशा धूर्त कपटी लोकांकडून कधीच आपण उसने पैसे किंवा काहीही मदत मागितली नाही पाहिजे. कारण अशी काही लोक असतात ती ठरवून येतात एक टार्गेट घेऊन की आपल्याला त्यांना मागे खेचायचं आहे, ओढायचं आहे. ही माणसं समोर असल्यावर ना डोक्याचं ना मनाचं दार लावून एक डस्टबिन ओपन करून ठेवा, जेणेकरून ते जे काही निरर्थक बोलतील ते डोक्यात मनात न जाता डायरेक्ट त्या डस्टबिनमध्ये जाईल आणि आपण फ्रेश रिफ्रेश होऊन राहू. आणि जर तुम्हाला खुश राहायचंच असेल ना तर अशा लोकांपासून तुम्ही जितकं दूर राहता येईल तितकं दूर राहा. यांना तुम्ही इग्नोर करायला शिका. त्यांच्या कोणत्याही गोष्टीचा तुम्हाला फरक पडू देऊ नका. ही लोकं फार दूर नसतात, आपल्या आजूबाजूलाच अशी लोकं असतात. मित्रांनो, आजचा हा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय देवा मी सहमत आहे असे टाईप करून हा भक्तिमय चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.